नंदुरबार जिल्ह्याच्या सातपुड्यातील अतिदुर्गम भागात पावसाळ्यात होणारा नागरिकांचा जीवघेणा प्रवास लवकरच थांबणार आहे. जिल्हा प्रशासनाने तब्बल 27 कोटी रुपये खर्चाच्या एकूण 42 साकव सेतू म्हणजेच छोटे पूल बांधण्याचा मंजुरी दिली आहे. या योजनेमुळे पुढील पावसाळ्यात सुमारे 50,000 पेक्षा अधिक नागरिकांच्या अडचणी दूर होणार आहेत. या योजनेची गरज का भासली, नेमकी कोणती गावे जोडली जाणार आहेत आणि या महत्वाकांक्षी योजनेला गती देण्यासाठी प्रशासनाने काय पावले उचलली, पाहूया सातपुड्यातील नागरिकांच्या जीवनमानात मोठा बदल घडवणाऱ्या या प्रकल्पाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. सातपुड्यातील दुर्गम व अतिदुर्गम भागातील अनेक गावपाड्यांपर्यंत रस्तेच नसल्याने नागरिकांना अनेक किलोमीटर पायीच प्रवास करावा लागतो. त्यात पावसाळ्यात नदी नाल्यांना पाणी आल्यास अनेक दिवस संपर्क पूर्णपणे तुटतो. अशा वेळी रुग्णांना रुग्णालयात नेण्यासाठी नागरिकांची खूपच कसरत होते. अनेकदा रुग्णांना खाटेवर नेण्याची वेळ येते. शाळकरी विद्यार्थ्यांनाही गुडघे व कमरे इतक्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन नदी पार करून शाळेत जावे लागते. या गंभीर प्रश्नावर जुलै 2025 मध्ये विविध गावातील कैफियत प्रशासनासमोर आणली होती. विशेषतः अक्कलकुवामधील केलखाडी पाडा येथील नाल्यावर पडलेल्या झाडाच्या फांदीवरून विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करत होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली आणि जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून तेथे साकव बांधण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. केवळ केलखाडीपाडा नव्हे तर सातपुड्यातील सुमारे 50 पेक्षा अधिक ठिकाणी असा प्रश्न असल्याने समोर आले. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून कोकणच्या धर्तीवर ही साकव योजना राबवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला. सुरुवातीला काही तांत्रिक अडचणींवर मात करीत केलखाडीपाडा येथील पहिला साकव पूर्ण करण्यात आला. यानंतर तांत्रिक बाबींची पूर्तता करून संपूर्ण जिल्ह्यातील या योजनेला मंजुरी देण्यात आली आणि 42 साकव पुलांना मंजुरी दिली. या 42 साकवांच्या बांधकामासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून 27 कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करण्यात आलाय. या महत्वाकांक्षी साकव सेतू योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील 3 तालुक्यांमध्ये काम सुरू झालंय. साकव बांधकामाचे तिघ तालुका पाहिले तर तळोदा तालुका, शहादा तालुका आणि अक्कलकुवा तालुका. बहुतांश पुलांच्या कामांना सुरुवातही झाली असून प्रशासनाचा उद्देश आहे की मार्च 2026 पूर्वी ही कामे पूर्ण करावीत. प्रशासनाने या योजनेकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित केल्यामुळेच योजनेला गती मिळाली. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी स्वतः या कामावर लक्ष केंद्रित केलंय. या 42 साकवांचे काम पूर्ण झाल्यास पुढील पावसाळ्यात सुमारे 50,000 पेक्षा अधिक नागरिकांच्या अडचणी दूर होण्याचा मार्ग मोकळा होईल.
सध्या तळोदा तालुक्यात व इतर भागातील अजून काही ठिकाणचे सर्वेक्षण सुरू आहे. त्यामुळे साकवची संख्या 50 पेक्षा अधिक वाढणार असून उर्वरित कामांनाही तात्काळ गती देण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. पावसाळ्यापूर्वी ही कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न प्रशासनाचा आहे, ज्यामुळे सातपुड्यातील हजारो नागरिकांचा जीव घेणा आणि धोकादायक प्रवास कायमस्वरूपी थांबणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सातपुड्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचा जीव वाचवण्यासाठी आणि संपर्क कायम राखण्यासाठी सरकारने 27 कोटी रुपये खर्चून ४२ साकव सेतू उभारण्याचा जो निर्णय घेतलाय, त्यामुळे या भागातील शिक्षण आणि आरोग्य सुविधांमध्ये नेमका किती मोठा सकारात्मक बदल अपेक्षित आहे, यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.